नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? माझे सर्व मैत्रिणी आणि भावांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजच्या दिवस आनंदाच्या, सुख समृद्धीच्या ही स्वामीचरणी प्रार्थना करताना व्हिडिओला सुरुवात करते. तर हे ब्लाऊज आहे आपल्या तिच्या छातीचं आहे, बघू शकता. ते 4 टक्स ब्लाऊज आहे आणि याला मी वीकडा टाकलेला आहे मागे, बघू शकता तुम्ही. आणि त्यांना इतकं परफेक्ट बसलं होतं ब्लाऊज की तुम्हाला काय सांगू. मी फर्स्ट टाईम शिवले तिच्या छातीचं ब्लाऊज, बघू शकता तुम्ही. इतकं सुंदर बसलं त्यांना ब्लाऊज की खूपच सुंदर बसलेलं आहे. तर त्यांना दुसरा ब्लाऊज मला कप टाकून शिवायचं आहे, तर त्यासाठी त्याने परत मला मापाला दिलं आणि त्यांनी सांगितलं ह्याच मापाचं शिवा. म्हटलं चला याचा पण व्हिडिओ टाकूया आपण. तर बघू शकता तुम्ही कडा केलेला आहे मी आणि फर्स्ट टाईम शिवलेलं आहे मी, तर बघू शकतात तुम्ही. तर चला आणि पुढे दाखवते मी परत. हे बघा, आपलं 4 ब्लाऊजांचे टार्गेट आज पूर्ण कंप्लीट झालेले नाही, 5 ब्लाऊजचे. तर बघू शकतात तुम्ही. तर हे बघा, रात्रीचे 12:30 वाजत होते आणि 12:30 वाजता मला शेवटचा ब्लाऊज कटिंग करायचं होतं. तर बघू शकतात तुम्ही, ते 12:30 वाजता मी काल रात्री हे ब्लाऊज कटिंग केलं, कारण हे एकच ब्लाऊज बाकी होतं माझं शिवायचं. तर म्हटले थोडा आराम करूया आणि मग उद्या म्हटलं, म्हणजे आज उशिरा उठली मी. गुरुवारी रात्री मी 1:30 वाजता, सॉरी 12:30 वाजता ब्लाऊज कटिंग करत होती. तुम्हाला टाईम पण दाखवला मी. आणि 4 टक्स ब्लाऊज आहे. त्यांना ना 2 ब्लाऊजांमध्ये हाताला डिझाईन पाहिजे होती, पण काय करणार आहे आता, कपडा कमी असला कारण काहीच गोष्टी शक्य होत नाही. पण बघा ना, आज मी कंप्लीट केले ब्लाऊज आणि आज हे कस्टमर आलेच नाही ब्लाऊज घ्यायला. बघू असं म्हणजे असं होतं कधी कधी. तर बघू शकता तुम्ही. आणि आपले बघा हे ब्लाऊज कंप्लीट झाले आहेत आज, बघू शकतात तुम्ही, बघू शकतात आपले ब्लाऊज कंप्लीट झालेले आहेत. चार चार ब्लाऊज आणि 5 ब्लाऊज, आपले असे 5 ब्लाऊज कंप्लीट झालेले. आणि हे बघा, हे रताळी आणलेली होती मी, तर किती म्हणजे 6, 5, 7 वर्ष झालेली होती, आणलेली होती रताळी घरामध्ये. तर ती एवढी रताळी होती, तर माझ्या मुलांनी थोडी खाल्ली, काही मी खाल्ली ठेवली, माझ्यासाठी ठेवली एवढी रताळी. बघू शकता तुम्ही. काही नाही, आणि खूप छान लागतात, पण ताजी ताजी आणली की ताजी ताजी करायची. त्यांना तेल लावून घ्यायचे किंवा तेल कढईमध्ये पण थोडंफार टाकलं तरी चालतं. आणि त्यांना ना झाकण ठेवून मंद आचेवरती होऊ द्यायचं. खूप सुंदर लागतात आणि टेस्ट पण खूप छान येते. असं वाटतं की आपण फ्राय करूनच खातो इतकं पण. पण माझ्याने काय झालं ना, तेल जास्त झालं आणि त्या पकडचा धक्का लागल्याने ना का गॅस गरम झाला होता. आणि बघा, सकाळी काही किती छान जास्वंदीला फुलं आलेत. तर हे फुलं मला देवांना अर्पण करायचे होते. तर बघू शकतात तुम्ही, जास्वंदीला किती सुंदर असे फुलं आलेले आहेत. आणि तुम्हाला दाखवतो, गुलाबाला पण आपल्याला कळी आलेली होती, ती उमलली आहे. तर ते आज मी नाही अर्पण करणार आहे, उद्या किंवा परवा अर्पण करेल मी. आणि मी जेव्हा कापेल ती कळी तेव्हा तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्की दाखवेल. बघू शकतात तुम्ही. तर आपला असं चार ब्लाउजांचं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे, बघू शकतात. मग म्हणजे मी एक दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये चार असं उठत बसत उठत बसत हे शेवटच ब्लाऊज बाकी होतं माझं स्टिचिंग करायचं, ते आज मी कंप्लीट केलं, बघू शकतात. आणि याला लेस पण नाही लावलेली मी, दोरी पण नाही लावलेली आहे. आणि पटकन झालं, पण कपडा खूप सगळ्या पिसांमध्ये कपडा कमी होता, चारही चारही पिसांमध्ये कपडा कमी होता. आता त्यांना जॉईंट येण्यामध्येच आपला अर्धा भाग जातो, त्याच्यामुळे बघू शकतो. त्याला पण यांना या ब्लाऊजला डिझाईन हवी होती हाताला, पण कपडा कमी असल्या कारणाने हाताला डिझाईन टाकता आली नाही, कारण याचा पन्ना खूप छोटा होता आणि क्रॉसमध्ये होता हा कपडा, त्याच्यामुळे. आणि शिवताना खूप त्रास दिला या कपड्यांनी मला, कारण की कॉटन आहे हे कपडा पण खूप हलका आहे. आणि बघू शकतात हा पण कपडा तसाच आहे, तर याला पण मी दोरी लावली, लटकन लावले आणि लेस लावली. बघू शकतात तुम्ही, इतकं सुंदर आणि एवढं तिच्या मापाचे ब्लाऊज बघू शकतात. आणि आता ते कस्टमर आलं नाही आज, आणि खूप म्हणजे मला खूपच हे झालेलं आहे आता की पण रेडी करून ठेवले नाही, कस्टमर आलं नाही. आणि बघा, हे पण त्याच कस्टमरचे, याला पण डिझाईन हवी होती हाताला, पण नाही टाकता आली डिझाईन. आणि फुलं बनवले आहेत मी, बघू शकतात तुम्ही. तर माझे व्हिडिओ तुम्ही बघत असणार तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर जरूर करा हीच. आणि बघू शकता तुम्ही. आणि हे ब्लाऊज मी तुम्हाला पहिले व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हे ब्लाऊज खूप छान बसलं आहे त्यांना फिटिंगला, त्या मुलीला. तर त्या मुलीने मला सांगितलेलं आहे की काकू म्हणे माझं दुसरं ब्लाऊज कप्स टाकून शिवायचे. तर तिला सांगितलं आता मी तुला नाही शिवून देणार, कारण की माझ्याकडे आता गर्दी कपड्यांची, त्याच्यामुळे. जर जर चला बाय, तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.